नमस्कार, मी ॲडव्होकेट DM Darade. आमच्या चॅनलला आपले स्वागत आहे. हे मार्च महिना चालू आहे. रोडनं जाते वेळेस पिकं बघतो आपण, जिथे की आता हे कामं चालू आहेत महाराष्ट्रामध्ये रोडचे, आणि रोड जाते वेळेस बघतो तर पिकाचा पूर्ण नाश झालेला आहे. कशामुळं? तर या रस्त्याचे कामं चालू आहेत आणि त्याचा धुरडा, त्याची धूळ त्या पिकावर जाऊन पिकं सर्वांचा नाश झालेला आहे. पण काय करतो, गुपचूप शेतकरी सहन करतो, कारण शेतकऱ्याला या गोष्टीचं ज्ञानच नाही. तर बा ह्या गुत्तेदारांना रोड खोदल्यामुळं, रोडचं काम चालू केल्यामुळं आपल्या पिकाचं नुकसान झालंय, तर आपण कुठं जावं, कुठं पैसे मागावं, कुठं नुकसान भरपाई मागावं, हे त्याला ज्ञानच नाही ना. एखाद्याचा बैल शॉक लागून मेला, एखाद्याचा जीव गेला कुठं गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळं, एखाद्याचं कुठं गुत्तेदारानं रोडचं काम चालू असताना डायव्हर्शन नाही लावलं आणि ते गाडी कुठंतरी खड्ड्यामध्ये पडली आणि एखादा जीव गेला, तरी पण कोणी नुकसान भरपाई वगैरे मागत नाही, कारण ह्या कायद्याबद्दल कुणाला माहितीच नाही. तर आज मी या कायद्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे, या कायद्याबद्दल तुम्हाला जागृत करणार आहोत. खरं सांगायचं म्हणलं तर आता हे रोडचे कामं चालू आहेत, रोडच्या कामामुळं अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. धूळ त्या पिकावर गेलेल्या, पिकाची वाढ झाली नाही, पिकं खंडित झाले आणि अशा खंडित पीक आलं नाही, शेतकऱ्याचं नुकसान झालं. पण हा नुकसान झाल्याच्या नंतर त्याला गुत्तेदाराला मागण्याचा अधिकार आहे, कायद्यानं त्याला अधिकार दिले हे शेतकऱ्याला माहितीच नाही, त्याच्यामुळे तो आर्थिक नुकसान सहन करतो. काल परवा काही शेतकरी आले आणि म्हणाले, साहेब पीक विमा कंपनीनं आम्हाला बियाणं दिलं, मक्काचं बियाणं दिलं आणि ते मक्काचं बियाणं आम्हाला असं सांगितलं की एकरी 30 क्विंटल, एकरी 40 क्विंटलचा उतारा देते आणि तो बियाणं उगवलंच नाही. तर मी त्यांना विचारलं की तुमचे पावत्या कुठे आहेत, तुमचे बिलं कुठे आहेत? साहेब नाही, आम्हाला असंच आणून दिलं त्यांनी, पावत्या वगैरे दिल्या नाही. पण ह्या काही गोष्टीचं ज्ञान नसल्यामुळे मग शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालं. आर्थिक नुकसान झालं, त्याची मेहनत गेली 4 महिन्याची वाया, त्याची पीक नाही उगवलं तर 4 महिने ते वाया गेले, लाखो रुपयाचं नुकसान झालं. पण ह्या काही गोष्टीचं ज्ञान नसल्यामुळं या अशा गोष्टी घडतात. सर्वांना काही खोलपर्यंत ज्ञान असावं असं काही नाही, पण तरी पण थोडं थोडं तरी ज्ञान, वरवरचं ज्ञान तरी कायद्याचं असायला हवं. या उद्देशाला मी एका कायद्याबद्दल मी चर्चा करणार आहे. त्या कायद्याचं नाव आहे टॉर्ट. टॉर्ट म्हणजे नागरिकांना केलेली चूक, टॉर्ट म्हणजे सिव्हिल रॉंग, टॉर्ट म्हणजे नागरिक चूक, नागरिकांना केलेली चूक. ह्या टॉर्टच्या कायद्यानुसार तुम्हाला नुकसान भरपाई मागायचं नव्हतं. आता उदाहरणार्थ तुम्हाला ती मक्का तुम्हाला दिली, ते उगवली नाही, तर त्याची नुकसान भरपाई तुम्हाला कंपनीकडे मागता आली असती. पण तुम्हाला त्या कायद्याचं ज्ञान नाही, तर तुमची कोणती रिसिप्ट नाही घेतली, कोणती पावती नाही घेतली, तर आपल्याला दोषी सिद्ध करण्यासाठी कंपनीला हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे पाहिजे. पण आपल्याकडे काही आपल्याला त्या कायद्याची माहिती नसल्यामुळे आपण काही घेत नाही, भरोश्यावर जातो आणि आपल्याला आर्थिक नुकसानीचा फटका बसतो.
आता हे महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे राष्ट्रीय महामार्गाचे कामं चालू आहेत. त्या राष्ट्रीय महामार्गाचे कामं आता उन्हाळा दिवस हे कामं चालू असताना ते ह्या कामाची धूळ त्या पिकावर पडते आणि पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आपण बघतो, रस्त्यानं बघतो येता जाता की अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी पण शेतकरी, त्यांना अधिकार आहे की त्या गुत्तेदाराकडून त्या पिकाची नुकसान भरपाई त्यांना मागू शकतो, मागायला पाहिजे. या टॉर्ट कायद्याखालीच येतो तो, तरी पण तो गुपचूप बसतो, कारण त्याला त्या गोष्टीचं ज्ञान नाही. एखाद्याच्या चुकीमुळं बैल मेला, वीज कंपनीच्या चुकीमुळं बैल मेला, बैल शाक लागून मरतो, त्याचा 50-60 हजारचा बैल मरतो, तरी शेतकऱ्याला ज्ञान नसल्यामुळे कुणाकडे जायचं, कुणाकडे दाद मागायची, त्याच्यामुळे तो नुकसान भरपाई करतो. आज आपण बरेचदा बघतो की रोडला खड्डे, रोडला पुलाचे कामं चालू आहेत, गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे बरेच जणांचे जीव गेलेले आहेत. त्याच्यामध्ये गाड्याला गाड्या त्या पुलामध्ये पडलेल्या आहेत. का तर गुत्तेदारांनी व्यवस्थित त्याची काळजी घेतली नाही, डायव्हर्शनचा वळणाचा बोर्ड लावला नाही, काम चालू आहे संबंधीचा बोर्ड लावला नाही आणि गाड्या जाऊन आलमग त्या ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये पडल्या आणि जीव गेला. ही चूक कुणाची आहे? ही चूक आहे त्या गुत्तेदाराची चूक आहे, गुत्तेदाराचा निष्काळजीपणा आहे. तर ह्या निष्काळजीपणाचं आपल्याला नुकसान भरपाई मागायला जमते हे मुळात आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपण नुकसान भरपाई मागत नाही. तर मित्रांनो, टॉर्ट हा कायदा असा आहे, आपल्याकडे हे कोडिफाय कायदा नाही आहे, सूचीबद्ध नाही आहे, तरी पण वेगवेगळ्या न्याय निर्णयामधून हा कायदा विकसित झालेला आहे. या कायद्यामध्ये जरी शिक्षा नसली, या कायद्यामध्ये शिक्षा नाही आहे, फक्त आणि फक्त नुकसान भरपाईच मागायला जमते, नुकसान भरपाई भेटतं, पण हे प्रत्येकाला माहिती पाहिजे. एखादा डॉक्टर आहे, तुमचं ऑपरेशन करतो आणि त्याच्या चुकीमुळे तुमचा जीव जातो, तर त्याच्या निष्काळजीपणामुळे गेलेल्या जीवाची तुम्हाला नुकसान भरपाई मागायला जमते. त्याच्या निष्काळजीपणाला तर आता आपल्या कायद्यानुसार BNS मध्ये तर शिक्षा आहेत, भारतीय नागरिक संहितामध्ये शिक्षा आहेत, पण तरी पण त्याच्या निष्काळजीपणामुळे, त्या जीव गेल्यामुळं तुम्हाला त्याची नुकसान भरपाई मागायला जमते. एखादा डॉक्टर आहे, तुमच्यावर उपचार करता करता तुझा पाय निकामी झाला, हात निकामी झाला, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरवर निष्काळजीपणा सिद्ध करून तुम्हाला नुकसान भरपाई मागायला जमते. असे बरेच उदाहरण तुम्हाला द्यायला जमतील. एखादा आपला शेजारी आहे, शेजाऱ्यांना आपला शेत शेजारी आहे, शेजाऱ्यांना पाणी आपल्या शेतामध्ये सोडलं आणि तो आपली जमीन खरडली, जमीन मातीसहित वाहून गेली, तर त्याची पण आपल्याला नुकसान भरपाई मागायला जमते. असे बरेच आहेत मित्रांनो, बरेच गोष्टी आहेत की त्यामध्ये नुकसान भरपाई मागतो. आपल्या देशामध्ये मोठमोठ्या केसेस होऊन गेल्या. भोपाळ गॅस गळती हे सगळ्यात फेमस केस आहे. त्या गॅस गळतीमुळे अनेक लाखो लोकांचा जीव गेला आणि त्याची नुकसान भरपाई त्या कंपनीच्या मालकावर लावण्यात आली होती.
सांगायचं तात्पर्य म्हणजे याच्यामध्ये तीन प्रकारचं नुकसान, तीन प्रकारचे चूक, तीन प्रकारच्या चुकीमुळे एखाद्याचं नुकसान झालं असेल त्याला नुकसान भरपाई, आर्थिक मानसिक काही झालं असेल त्याला नुकसान भरपाई दिली जाते. हेतुपुरस्सर केलेली चूक, जाणून बुजून केलेली चूक, निग्लिजन्सी निष्काळजीपणामुळे केलेली चूक आणि स्ट्रिक्ट लायबिलिटी. समजा त्याच्यामध्ये कुणाची चूक जरी नाही आहे तरी कर्तव्य म्हणून तिला नुकसान भरपाई द्यावंच लागतं. हे असं आपल्या वेगवेगळ्या न्यायाला वेगवेगळ्या जजमेंटमधून विकसित झालेलं आहे. वेगवेगळ्या न्याय निवाड्यामधून हे गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा कायदा जरी आपल्याला सूचीबद्ध नसला असला तरी पण हा कायदा वेगवेगळ्या न्यायनिर्णयामधून विकसित झालेला आहे. तर मित्रांनो, सांगायचा निष्कर्ष म्हणजे तुमच्या कोणत्या बी सिव्हिल रॉंग बद्दल जर नुकसान भरपाई मागायची असेल तर तुम्हाला मागायला जमतं. तर <clears throat> आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.